Hello everyone, keep it simple in मराठीच्या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत. आजचा व्लॉग हा आहे खूप साऱ्या रिक्वेस्ट नंतर मी आज घेऊन आली आहे तुम्हाला रोटी मेकरवरती भाकरी कशा बनवायच्या. तर रोटी मेकरवरती भाकरी का बनवायच्या किंवा कोणी बनवायच्या, तर असं काही कंपल्शन नाही की तुम्ही भाकरी बनवायला रोटी मेकरच वापरला पाहिजे. पण ज्या लोकांना भाकरी बनवता येत नाही किंवा जे आपण म्हणू शकतो की एकटे राहतात किंवा बॅचलर्स, अशा लोकांसाठी, ज्या लोकांचं डाएट वगैरे चालू आहे, ज्यांना एखाद दुसरीच भाकरी बनवायला लागते, तर मग अशा वेळेस हा एक खूप छान ऑप्शन आहे. तुम्ही रोटी मेकर वापरून भाकरी इझिली बनवू शकता. याच्या दोन पद्धती आहेत. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर डो कन्सिस्टन्सी, आणि दुसरं म्हणजे भाकरी कशा बनवायच्या, टेक्निक काय आहे. तर आपण डो कन्सिस्टन्सीबद्दल बोलूया. रोटी मेकरच्या आधीच्या जो फर्स्ट व्लॉग मी पोस्ट केला होता त्याच्यामध्ये तुम्हाला मी पिठाची कन्सिस्टन्सी साधारण कशी असावी हे सांगितलेलं आहे, दाखवलेलंही आहे. तर तुम्ही ते जर पाहिलं नसेल तर आधी ते जाऊन बघा, म्हणजे तुम्हाला या व्लॉगमध्ये मी कन्सिस्टन्सीबद्दल एवढं का बोलते ह्याचा अंदाज येईल. तोंडी तर मी सांगणारच आहे आणि जेव्हा मी भाकरी बनवणार आहे तेव्हाही तुम्हाला कन्सिस्टन्सीचा अंदाज येईलच. तर भाकरी जर आपण रोटी मेकरवरती बनवणार असू तर त्याच्यासाठी दोन पद्धती आहेत. एकतर ज्या कशाची भाकरी बनवायची, ज्वारी, बाजरी, तांदूळ, या हे जे पीठ आहे भाकरीचं हे मळताना गरम पाणी वापरून पीठ मळू शकतो. आणि दुसरी पद्धत आहे की उकड काढून, म्हणजे जशी आपण उकडीच्या मोदकासाठी तांदळाच्या पिठाची उकड काढतो त्या पद्धतीने उकड काढून सुद्धा आपण भाकरी बनवू शकतो. तर ह्या दोन वेगळ्या पद्धतीमध्ये फरक काय पडतो, तर उकड काढून केलेली भाकरी आहे त्याच्यामध्ये आपण थोडंसं म्हणजे पाण्यामध्ये आपण थोडं मीठ घालतो, थोडं तेल घालतो, त्याच्यामुळे त्याचा गोळा मळायला आपल्याला फार इझी जातो. आणि दुसरं म्हणजे नॉर्मल आपण जशी रेग्युलर घरामध्ये भाकरी बनवतो, पिठामध्ये गरम पाणी घालून भाकरी आपण जे पीठ मळतो तसं मळायचं. फक्त फरक ह्याच्यामध्ये असा आहे की जर आपण रोटी मेकर वापरतोय भाकरी करायला तर ते पीठ स्टिकीच असलं पाहिजे. त्याला आपण नॉर्मल जसं भाकरी थापायला पीठ मळतो तसं मळून उपयोग नाही. चपाती आणि भाकरीमध्ये हा मेजर डिफरन्स आहे की चपातीचं पीठ आपल्याला एक 20 ते 25 मिनटं रेस्ट करावं लागतं, त्याच्या उलट आपल्याला भाकरीचं पीठ रेस्ट करायचं नाही. हा सगळ्यात महत्त्वाचा डिफरन्स आहे, हा नेहमी लक्षात ठेवा. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट की रोटी मेकरवरती मी जी भाकरी दाखवली ह्याच्यामध्ये माझ्या रोटी मेकरचा डायमीटर हा फार मोठा नाही आहे, त्याच्यामुळे त्याच्यावरती भाकऱ्या काही फार मोठ्या करता येत नाहीत. त्या आपले नॉर्मल जे फुलके असतात त्या फुलक्यांच्या साईजच्याच भाकऱ्या आपण बनवू शकतो. भाकरी बनवताना ती चपाती किंवा फुलक्या एवढी पातळ करायची नाही. जर तुम्हाला भाकरीला छान पदर सुटलेले हवे असतील, भाकरी छान मऊसूत राहावी बराच वेळ असं वाटत असेल तर भाकरी ची जाडी थोडीशी जास्त ठेवायची चपातीपेक्षा. या जर गोष्टी फॉलो केल्या किंवा हे पॉईंट्स लक्षात ठेवले तर भाकऱ्या अप्रतिम होतात. अगदी आपल्या जशा चपाती किंवा फुलके जसे फुगतात तशा फुगतात भाकऱ्या. हे सगळे झाले पॉईंट्स. तर आता आपण भाकरी कशी करायची हे पाहूया.
कन्सिस्टन्सी साधारण चिकट, हाताला चिकटलं पाहिजे, जसं आपण चपातीसाठी ठेवतो तशीच ठेवायची. भाकरी फुगायला लागलेली आहे बघा, इथे भाकरी कशी फुगते बघा, जसे आपले फुलके फुगतात तशी भाकरी फुगलेली आहे. ही झालेली आहे, आता मी काढून ठेवते. उलटून पटकन पाणी लावून घ्यायचं, नाहीतर हे मार्क्स आहेत ना ते अजिबात चांगले दिसत नाही. ए शांत बसा. उलटायची, या बाजूला पण पाणी लावून घ्यायचं. पाणी लावून झालंय, बघायचं व्यवस्थित, व्हाईट मार्क्स दिसत नाही आहेत ना, फरक काही नाही पडत खाताना, दिसत नाही चांगलं. आता टेम्परेचर हाय करायचं मॅक्झिमम आणि भाकरी भाजायची वाट बघायची. फुगलेली भाकरी अजून एकदा फ्लॅप टाकूया, थोडंसं प्रेशर द्यायचं. भाकरी फुगली तर आपण काढून घेऊयात. आता रोटी मेकरचं बटन हे झिरोवरती करायचं, फिरवायचं. मग सगळं पीठ लागलेलं आहे बघा, भाकरी करताना प्रचंड घाण होतं. झिरोवर करायचं आणि मग बटन बंद करायचं आणि मग ओल्या कपड्याने पूर्ण दोन्ही सरफेस छान पुसून घ्यायचे आणि थंड झाल्यानंतर फ्लॅप बंद करून ठेवून द्यायचा.
तर ही नुकतीच आपण केलेली भाकरी आहे, गरम आहे अजून. बघ, छान जशी आपण घरी भाकरी करतो तशी मस्त पापुद्रे सुटलेले आहेत, वाफ येते अजून. खूप गरम आहे भाकरी आणि एकदम सॉफ्ट झालेली आहे, जशी आपण थापून तव्यावर करतो तशी. खाऊन बघते मी, मस्त. त्याच्या आधी केलेली भाकरी ही पण तशी सॉफ्ट, अजिबात चिवट झालेली नाही आहे. अगदी मऊ, छान, सुंदर झालेली आहे.